मराठा आरक्षणाप्रकरणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दोन दिवसांपासून पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली आहे. त्याच धर्तीवर धाराशिव व बीड जिल्हा बंदचे हाक देण्यात आलेले आहे. आज आपण आहोत धाराशिव जिल्ह्यातील येडशी या ठिकाणी. सोलापूर धुळे या महामार्गावर असलेलं एक मोठं गाव असून या ठिकाणी सकाळपासूनच अनेक दुकानं, बाजारपेठा बंद झालेल्या दिसून आला. नागरिकांनी देखील स्वयंस्फूर्तीने या बंदला बऱ्याच प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. तर या विषयावर नेमकं या ठिकाणचे जे ग्रामस्थ समाज बांधव आहेत त्यांचं काय मनोगत आहे आपण त्यांच्याकडून जाणून.
नमस्कार, जय शिवराय.
काय वाटतं आजच्या बंदला लोकांचा प्रतिसाद कसा आहे आणि काय होईल?
आजच्या बंदला लोकांचा उत्स्फूर्त असा प्रसिद्ध प प्रतिसाद आहे. माननीय मनोजदादा दिनांक सतरा तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत. आज जवळजवळ चौथा पाचवा दिवस आहे. तर हे मुरदाड सरकार आहे, ते लक्ष द्यायला तयार नाही. आम्ही क दहा दिवस क दादा बसले, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं तर सकल मराठा समाज धाराशिवतर्फे की लवकरात लवकर ह्या सरकारनं जर दादांच्या उपोषणाकडे गांभीर्याने घेतलं नाही तर त्याचे तीव्र आंदोलन छेडले जातील, त्याचे परिणाम भोगावे लागतील.
त्याचे परिणाम भोगावे लागतील.
त्याप्रमाणे आम्ही आज हा फक्त माइल्ड अटॅक आहे, माइल्ड आंदोलन आहे, गाव बंद केलेलं आहे. ह्याच्यानंतर खूप तीव्र असे आंदोलन केले जातील. सरकारनं फक्त गांभीर्याने घ्यावं, अन्यथा ह्याचे परिणाम पूर्ण सरकारला भोगावे लागतील.
ची राजकीय परिस्थिती जर बघितली तर बऱ्याच काही नवनवीन योजना शासन लागू करतंय, लोकांना कुठेतरी अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतंय. मग या सगळ्या गोष्टीचा परिणाम या आंदोलनाच्या प्रकरणावर होईल का, काय वाटतं तो?
तुम्ही आत्ता धारा येडशीतनं लाईव्ह करताय, काय दिसतंय तुम्हाला येडशीत?
आता बाजारपेठ सगळे बंद.
मग हे काय ते सरकारनं लक्षात काय आणा, लाडकी बहीण आणा, लाडका भाऊ आणा, लाडका मेहुणा आणा, काय परिणाम होणार नाही. तुम्ही पहिल्यांदा पहिल्यांदा प्रथमतः मराठा आरक्षण, धनगर आरक्षण आणि बाकीचे जे जे विषय आहेत ते लवकरात लवकर मार्गी लावा, अन्यथा ह्याचे परिणाम सरकारला खूप मोठ्या प्रमाणात.
निश्चितच या ठिकाणी आपण बघू शकतो मराठा आरक्षणाप्रमाणेच इतर ठिकाणी जे प्रश्न उपस्थित आहेत त्यावर देखील प्रशासनाने विचार करणं गरजेचं आहे. हे आपण एक मनोगत ऐकलं.
पाटील महाराष्ट्रात त्यांना सेम प्रेरणेनं प्रतिसाद मिळत आहे आंदोलनाला, पण सरकारने झोपेचे सोंग घेतलेलं आहे. झोपलेल्या माणसाला उठवता येत आहे, पण झोपेच्या सोंग घेतलेल्या माणसाला उठवता येत नाही. हे म्हणजे शोकांतिका आहे. आणि मराठा समाजाचं जे प्रश्न गंभीर आहे त्याचा निर्णय होणं महत्त्वाचं आहे. धनगर आरक्षण असन, मराठा आरक्षण असन, आणि दादाने
सुरू केलं
आंदोलन सुरू केलेलं आंदोलन <clears throat> उठवावं व असं लढत राहावं. असं आंदोलन करून उपाशी मरून उपयोग नाही, त्यांना समाजाला त्यांची गरज आहे. हे महत्त्वाचा विषय आहे.
उपोषण उपोषण सोडून त्यांनी ह्या लढाईत उतर
हा, लढाईत उतरलं पाहिजे. असा संघर्ष त्यांना प्रतिसाद भरपूर आहे, असं उपाशी मरून जमत नाही. समाजाला त्यांची गरज आहे. हे सरकारनं जाणून घेतलं पाहिजे.
म्हणजे निश्चितच या
पाटील आज सातवा सातवं उपोषण आहे त्यांचं. सातव्या वेळेस शासनाचे जे मधले दोन डगरीवरचे पुढारी येतात, दादांना गोड बोलतात, महिन्याचा वेळ द्या, दोन महिन्याचा वेळ द्या, असं बोलून त्यांना उपोषण सोडायला भाग पडतात आणि तेच पुन्हा इकडे येऊन दुसरी भाषा बोलतात. पण हे चुकीचं आहे. दादांना कठोर आणि लेखी आश्वासन देऊन मराठ्याचा जे ओबीसीमधून आरक्षणाचा ठळक मुद्दा आहे तो मुद्दा मार्गी लावावा आणि दादाला उपोषण सोडण्यास भाग पाडावं, अशी माझी शासनाला कळकळीची विनंती आहे.
ठिकाणी निश्चित
मी शेलगाव दिवाणी, तालुका कळंब या गावचा रहिवासी असून आमच्या चुलत भावाच्या नातीला एम बी बी एससाठी सहाशे बासष्ट मार्क आहेत. तर मागासवर्गीय नसल्यामुळं आमच्या नातीचा नंबर लागू शकला नाही आणि ओपनसाठी दोन मार्कांना पहिल्या यादीत काही नाव आलेलं नाही एम बी बी एस. त्या मुलीच्या बापाला एक एकर जमीन आहे, तीन मुली आहेत, त्या मुलगा नाही. तर अशा बापानं कसं विद्यार्थ्याला शिकवावं? अगर त्या विद्यार्थ्याची जी काय भावना आहेत, मराठ्याच्या मुलाच्या ज्या काय भावना आहेत, त्या भावना सगळ्या दुखावल्या झाल्या गेलेल्या आहेत. आणि आत्ता सध्या नंबर लागला नाही म्हणून आमची नात अक्षरशः जेवणसुद्धा करीना गेली. तर यावर सरकारनं तोडगा करावा आणि आमचा मराठा आरक्षण देण्यात यावंच आणि दिल्याशिवाय पर्याय नाही.
म्हणजे सध्या सुरू झालेला धाराशिव बीडमधला हा संपचा एल्गार मोठं रूप धारण करण्याआधीच प्रशासनाने या गोष्टीची दखल कुठेतरी घ्यावी अशी मागणी जनतेकडून करण्यात येते.